सतरा सप्टेंबर अर्थात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस, त्यानिमित्त देशात व राज्यात सेवा पंधरवडा साजरा होत आहे. म्हणूनच सिन्नर शहरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील विशेष वैद्यकीय कक्षाने रुग्णसेवेत उत्कृष्ट कामगिरी करून राज्यातील हजारो रुग्णांच्या आयुष्यात निरामय आरोग्याचा प्रकाश आणला आहे. गोरगरीब गरजू रुग्णांना दुर्धर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून थेट अर्थसहाय्य केले जात आहे. यानुसार कक्षाने सातत्यपूर्ण कामगिरीचा आलेख कायम राखत अवघ्या आठ महिन्यात एकूण बारा कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत कक्षाच्या माध्यमातून तीनशे तेवीस रुग्णांना मदत झाली आहे. हृदयरोग, कर्करोग, यकृत प्रत्यारोपण, मूत्रपिंड प्रत्यारोपण, बोन मॅरो ट्रान्सप्लांट, फुफ्फुसाचे आजार, अस्थिरोग, अवयव पुनर्स्थापना शस्त्रक्रिया यांसारख्या गंभीर व सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असलेल्या आजारांच्या शस्त्रक्रियेचा समावेश आहे. गोरगरीब रुग्णांनी धर्मादाय योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन उपमुख्यमंत्री मदत कक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांना या सवलतीच्या खाटा पारदर्शकपणे उपलब्ध होण्याकरता राज्यस्तरीय विशेष मदत कक्षासाठी ऑनलाईन प्रणाली विकसित करण्याचे काम प्रगतीपथावर असून लवकरच सदर प्रणाली सर्वसामान्यांच्या सेवेत कार्यरत होणार आहे. निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांना मदती मिळणे राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षास अर्जासह कागदपत्रे मेल करू शकतात किंवा प्रत्यक्ष कक्षात आणून देऊ शकतात. धर्मादाय रुग्णालयातील बेड मिळण्याकरता रुग्णास त्याचा नातेवाईकांचा अर्ज, लोकप्रतिनिधींचे पत्र, आधार कार्ड, ओळखपत्र, रेशन कार्ड, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन आवश्यक आहे. राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्ष पूर्ण क्षमतेने कार्यरत योजनेचा लाभ घेण्याकरता निर्धन व दुर्बल रुग्णांनी लाभ घेतला आहे. सिन्नर तालुका भाजपाने ही लाभ सिन्नरकरांना मिळावा यासाठी शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी शहरातील मातोश्री चांडक कन्या विद्यालयात सिन्नर शहर व तालुका भाजपा व Motiwala National Homeopathic Medical College and Hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा असंख्य गरजूंनी लाभ घेतला. तसेच शिबिर यशस्वीतेसाठी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड, भाजपा ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, महिला सरचिटणीस मीरा सानप, देवयानी वाघ, साजन सांगळे आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सिन्नर येथे आज दिनांक चौदा सप्टेंबरद्वारा रोजी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि Motiwala college, Motiwala homeopathic medical college Nashik यांच्यातर्फे इथे मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. तर बी जे पीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी खूप छान इथे व्यवस्था केलेली आहे. बी जे पी च्या मार्फत इथे कन्या विद्यालयामध्ये हा कॅम्प आम्ही घेत आहोत. इथे आमचं free medical health checkup as well as free medical आम्ही लॅबचे सर्व्हिसेस देत आहोत. त्याच्यामध्ये विविध टेस्ट आहेत, ई सी जी आहे आणि हेल्थ चेकअप आम्ही आज घेत आहोत.
राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या समन्वयाने आज सिन्नरमध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक आणि भारतीय जनता पार्टी सिन्नर यांच्या वतीने हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि ह्या आरोग्य शिबिरासाठी सकाळपासून अगदी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उत्स्फूर्तपणे पेशंट या ठिकाणी येत आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तपासणी होऊन उपचार घेत आहे. तसेच या ठिकाणी सर्व आरोग्य विद विद्यापीठाचे सर्व कर्मचारी, डॉक्टर्स, नर्सेस यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे सेवा दिलेली आहे आणि अजून हे शिबिर एक वाजेपर्यंत चालणार आहे. अनेक पेशंट या ठिकाणी उपचार घेतलेले आहे. तसेच याही नंतर आज जर सर्व पेशंट कव्हर झाले नाही तर पुन्हा या ठिकाणी आम्ही या आरोग्य शिबिराचं आयोजन करू आणि सर्व या डॉक्टर्स आणि सर्व टीमला मी धन्यवाद देतो. तसेच आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हिरिरीने भाग घेऊन हे आरोग्य शिबिर भरवलं, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो.
आज शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर हा आजपासून तर सतरा सप्टेंबरपर्यंत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवसाचा हा एक सेवा पं सेवा पंधरवाडा आम्ही साजरा करीत आहोत सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं. या सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी नाशिकचे मोतीवाला कॉलेज आणि हॉस्पिटल नाशिक आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि महाराष्ट्र शासनाच्या सौजन्याने या ठिकाणी आज हा आरोग्य सर्व रोग निदान महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. सिन्नर शहरामध्ये आम्ही फ्लेक्सच्या माध्यमातून याची जाहिरात केली. सिन्नर शहरामध्ये रिक्षाच्या माध्यमातून लोकांना याचं आव्हान केलं की आपल्या आरोग्याची तपासणी मोफतरित्या करून घ्या. इथं मोतीवाला कॉलेजचे सगळा डॉक्टरांचा स्टाफ, काही विद्यार्थी जे तिसऱ्या वर्षाला चौथ्या वर्षाला जे विद्यार्थी शिकतायत ते विद्यार्थी वगैरे येऊन या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आरोग्याची सेवा या ठिकाणी उपलब्ध करून देत आहे. वेगवेगळ्या रोगांचं निदान या ठिकाणी केलं जात आहे आणि त्या होमिओपॅथिकचे औषधं वगैरे देऊन लोकांना अतिशय याबद्दल खूप चांगला रिस्पेक्ट, चांगला स लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला या ठिकाणी मिळत आहे. या ठिकाणी मोतीवाला कॉलेजचे सर्व स्टाफचे मी भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीनं त्यांचे ऋणनिर्देश व्यक्त करतो.
राज्यस्तरीय वैद्यकीय विशेष मदत म्हणून नरेंद्र मोदीजी यांचा सेवा सप्ताह हा साजरा होत आहे. Motilal National Homeopathic Medical College आणि हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानाने पूर्ण भा भारत देशामध्ये हा सेवा पंधरवडा सा साजरा होत आहे. आज बी जे पीच्या वतीने इथं आरोग्य निदान शिबिर आरोग्य साजरं होत आहे आणि खूप पेशंटचा प्रतिसाद मिळत आहे. त्याबद्दल राज्यस्तरीय विशेष मदत उपमुख्यमंत्री आणि त्यांचा आम्ही सगळ्यांचं मनापासून आभार मानतो.
आज चौदा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर हा जो पंधरवाड्याचा कालावधी आहे तो आपले भारत देशाचे लाडके आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण दरवर्षीप्रमाणे आरोग्य शिबिर लाभ करत आहोत, साजरे करत आहोत. किंवा आज सिन्नरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रिक्षा फिरून जनसामान्यांपर्यंत आरोग्य शिबिराची पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने माहिती देण्यात आली. आणि आज सकाळी साडेसातपासून चांडक कन्या विद्यालय सिन्नरमध्ये आपले हे Motiwala National Homeopathic Medical College आणि हॉस्पिटल नाशिकचे इथले सर्व डॉक्टर इथे उपलब्ध झाले आणि त्यांनी सकाळी साडेसात वाजेपासून हे आरोग्य शिबिर सुरू केलेलं आहे. तर आपल्या सिन्नर शहरातून आणि ग्रामीण भागातून ह्या शिबिरासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद भेटत आहे आणि हे जे सर्व डॉक्टर आहे तेही चांगल्या पद्धतीने लोकांना सर्व्हिस देत आहे. तर आपल्या देशाचे जे लाडकी लाडके पंतप्रधान आहे त्यांना त्यांनी ह्या ज्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत, ह्या योजनांचा चौदा सप्टेंबरपासून ते स सतरा सप्टेंबरपर्यंत सर्व लोकांनी त्याचा फायदा करून आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावा यासाठी ह्या योजना आहे, तर त्याचा पुरेपूर लोकांनी फायदा घ्यावा.
अ, सिन्नर शहर महिला अध्यक्ष देवयानी वाघ बोलते मी. आज चौदा सप्टेंबर रोजी अ, सिन्नर शहर व तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण इथे शिबिर भरवलेलं आहे आणि या शिबिरासाठी नॅशनल सर्व्हिस स्कीम म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना तसेच अ, आपलं युती सरकार यांच्या मार्फत राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत म्हणून हे शिबिर आपण आज ठेवलेलं आहे. आणि या शिबिरासाठी मो मोतीलाल अ, होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज नाशिक येथून सगळीच टीम आलेली आहे. आत्तापर्यंत सकाळपासून दोनशे ते तीनशे आणि त्यापेक्षाही अधिक पेशंट आहे, रुग्ण आहेत, त्यांची विनामूल्य अशी सेवा करण्यात आलेली आहे. सर्वांसाठी चेकिंग पण अ, सेवा उपलब्ध आहे. स्टाफ अतिशय सुंदर आहे आणि आरोग्य शिबिर हे उत्साहाने आणि एकदम अ, निःशुल्क असं या अशा पद्धतीने सकाळपासून ही योजना राबवली.
मोदीजींचा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने आज आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये सेवा पंधरवड्याची सुरुवात केलेली आहे. याच पंधरवड्याच्या अनेक कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज मोफत आरोग्य निदान शिबिर, रोग निदान शिबिर चांडक कन्या विद्यालयामध्ये आम्ही आयोजित केलेलं आहे. आता दुपारचे साडे अकरा पावणे बारा वाजलेले आहेत आणि आतापर्यंत जवळपास शंभरपेक्षा जास्त लोकांनी स्वतःचं आरोग्य तपासणी या ठिकाणी करून घेतलेली आहे. ई सी जी मशीनसुद्धा आजच्या ह्या आरोग्य तपासणीमध्ये या ठिकाणी आणलेलं आहे आणि म्हणून आज या उपक्रमाच्या मार्फत सिन्नर शहरातल्या अनेक गरजू रुग्णांचं मोफत तपासणी होत आहे. या शाळेच्या मुख्याध्यापिका महाले मॅडम यांचंसुद्धा मोलाचं असं सहकार्य आम्हाला लाभलं. दहावीच्या अनेक विद्यार्थिनींचं मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी होत आहे. मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त हा सेवा पंधरवडा याची आज सुरुवात अशाच प्रकारचे अनेक कार्यक्रम सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही करणार आहोत. अशाच प्रकारचे अनेक कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सबंध देशामध्ये करणार आहेत. भाजपाचा जनसेवेचा व्रत सातत्याने पुढे घेऊन चालण्याचा मानस वरिष्ठांनी जो आम्हाला दिलेला आहे त्याचाच एक भाग म्हणून आजचा उपक्रम राबवत आहोत आणि यापुढेही अशा प्रकारचे उपक्रम आम्ही सातत्याने राबवत राहू असं आम्ही सिन्नरकरांना आश्वासन देतो आणि थांबतो.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे बरेच कार्यकर्ते उपस्थित झालेले, त्यात माननीय श्री हांडे सर, माननीय श्री आव्हाड सर यांनी अतिशय स्तुत स्तुत्य असा उपक्रम इथे आयोजित केलेला आहे. खरं तर आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीने सिन्नर शहरामध्ये मोफत असा आरोग्य तपासणी ठेवलेली आहे. खरं हा जो उपक्रम करण्यामागे एकच उद्देश आहे की बरेचसे पालक असे असतात, बरेचसे व्यक्ती अशा असतात की त्यांना आरोग्य तपासणी ही पैशाअभावी करता येत नाही. या उपक्रमाअंतर्गत सर्वच प्रकारची तपासणी ही मोफत असल्यामुळे आज सकाळपासूनच पालकांची, आमच्या विद्यार्थिनींची सुद्धा रीघ लागलेली होती आणि त्यामुळे जवळजवळ बऱ्याचशा पालकांना, बऱ्याच व्यक्तींना विविध प्रकारच्या आजारावर त्यांचं निदानसुद्धा इथे करण्यात आलेलं आहे. मी आमच्या शाळेच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करते की त्यांनी अशाच प्रकारचे उपक्रम यापुढेही राबवावे की जेणेकरून सिन्नर शहरातील सर्व व्यक्तींना याचा खूप फायदा होणार आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाआरोग्य शिबिर या चांडक कन्या विद्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावरती इथं आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रथमतः मी या शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय प्रज्ञाजी महाले यांचं मी मनपूर्वक आभार मानतो का त्यांनी आपल्याला ही व्यवस्था करून दिलेली आहे. टेबल, खुर्च्या सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी का जी मोतीवाला जे कॉलेज आहे ह्या कॉलेजची जी टीम आहे ती टीम या ठिकाणी इथं उपस्थित झालेली आहेत आणि त्यांच्यामार्फत या ठिकाणी हे शिबिर संपन्न होत आहे. त्याच्यामुळे त्यांचं पण आम्ही आभार व्यक्त करतो. शिवाय भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते, हे शिबिर म्हटलं की या ठिकाणी ते काय एकाचं आणि दोघांचं काम नसतं, अनेक जण इथं राबलेले आहेत, अनेकांचे हात इथं राबलेले आहेत, त्याच्यामुळे हे यशस्वी झालेले आहे. त्या कार्यकर्त्यांचा पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हे आरोग्य शिबिर आयोजित केलं याच्यामुळे या ठिकाणी सिन्नरवासियांना चांगल्या सुविधा प्राप्त झालेल्या आहेत. <clears throat> अनेक जण असतात, आत्ताच मॅडमनी सांगितलं का अनेक जण असे असतात का आपल्या ज्या व्याधी असतात त्या दडपून ठेवतात, कोणाला काही सांगत नाही. कारण का तर त्याला खूप खर्च येतो, खूप खर्च आल्यानंतर तो परवडत नाही. अशा गोरगरीब लोकांना ही चांगली सोय इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इथं आम्ही आयोजित केलेली आहे. मी सर्व सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि हा जो कार्यक्रम आहे याचा जास्तीत जास्त जणांनी लाभ घ्यावा असं आवाहन करतो.